असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी अमृतवाणी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जय जय राम कृष्ण हरी.
तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
जय जय राम.
सोन्याने नाण्याने दाग दागिन्याने राधेला नटवलं, राधेला नटवलं न राधेचं लगीन ठरवलं. राधेला नटवलं न राधेचं लगीन ठरवलं. बारा सोळा गवळ्याच्या नारी नटून चालल्या मथुरा बाजारी. बारा सोळा गवळ्याच्या नारी नटून चालल्या मथुरा बाजारी. या कानाने या कृष्णाने, या कानाने या कृष्णाने राधेला अडवलं, राधेला अडवलं न राधेचं लगीन ठरवलं. राधेला अडवलं न राधेचं लगीन ठरवलं. सोन्याने नाण्याने दाग दागिन्याने राधेला नटवलं. सोन्याने नाण्याने दाग दागिन्याने राधेला नटवलं. सोन्याने नाण्याने दाग दागिन्याने राधेला नटवलं. राधेला नटवलं न राधेचं लगीन ठरवलं. राधेला नटवलं न राधेचं लगीन ठरवलं. दही दूध घेऊनी मथुरेशी जाता आडवा होता वाटेवरी हा. दही दूध घेऊनी मथुरेशी जाता आडवा होता वाटेवरी हा. या कानाने या कृष्णाने, या कानाने या कृष्णाने राधेला अडवलं, राधेला अडवलं न राधेचं लगीन ठरवलं. राधेला अडवलं न राधेचं लगीन ठरवलं. सोन्याने नाण्याने दाग दागिन्याने राधेला नटवलं, राधेला नटवलं न राधेचं लगीन ठरवलं. राधेला नटवलं न राधेचं लगीन ठरवलं. एका जनार्दनी मुरली मुकुंदा शरण मी आले तुला गोविंदा. एका मुरली मुकुंदा, शरण मी आले तुला गोविंदा. या कानाने या कृष्णाने, या कानाने या कृष्णाने राधेला अडवलं, राधेला अडवलं न राधेचं लगीन ठरवलं. राधेला अडवलं न राधेचं लगीन ठरवलं. सोन्याने नाण्याने दाग दागिन्याने राधेला नटवलं. सोन्याने नाण्याने दाग दागिन्याने राधेला नटवलं. राधेला नटवलं न राधेचं लगीन ठरवलं. सोन्याने नाण्याने दाग दागिन्याने राधेला नटवलं. राधेला नटवलं न राधेचं लगीन ठरवलं. राधेला नटवलं न राधेचं लगीन ठरवलं.